नमस्कार, आपण बघत आहात आवाज सत्याचा न्यूज. आपण आलेलो आहोत गोविंदनगर येथे आणि येथे दिव्यांग संघटना बच्चूभाऊ कडू यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करत आहे. प्रहार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत आपल्यासोबत, त्यांची दोन मिनिटं प्रतिक्रिया घेऊ आपण. चला तर.
हां, नमस्कार सर. आज पाच सात दोन हजार चोवीस रोजी बच्चू भाऊचा वाढदिवस अ, साजरा होत आहे आणि प्रहार संघटनेच्या वतीनं आणि रेणुका दिव्यांग संघ, राष्ट्रीय दिव्यांग संघ पुसद यांच्या संयुक्त विद्यमाने हा वाढदिवस साजरा होत आहे. आणि आणि या संघासाठी जेवणाची पण आपण व्यवस्था केलेली आहे वाढदिवसानिमित्त. दरवर्षीप्रमाणे याही वर- वर्षी आपण वा वाढदिवस साजरा करत आहोत आणि दरवर्षी करत राहू. आपले अपंगाचे दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यवत सर्व यवतमाळ जिल्ह्यातून दिव्यांगाकडून शुभेच्छा देत आहे. यानंतर संजय गोदमले बोलतील.
नमस्कार, मी संजय गोदमले, तालुका अध्यक्ष पुसद, दिव्यांग क्रांती. अ, या ठिकाणी आज अ, राष्ट्रीय दिव्यांग संघ आणि अ, प्रहार दिव्यांग क्रांती यांनी मिळून बच्चूभाऊ अ, यांचा वाढदिवस केक कापून साजरा केलेला आहे आणि त्यामध्ये इथल्या सर्व दिव्यांगांनी सहभाग घेतलेला आहे. अशा प्रकारे वाढदिवस साजरा केला. धन्यवाद.